नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण राज्य आणि त्या राज्याची स्थापना त्या संदर्भात MHG गुरु नोट्सच्या माध्यमातून माहिती अभ्यासणार आहे. तर हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत काळजीपूर्वक बघा, जेणेकरून भारताची राज्ये व त्याची स्थापना नेमकी कधी झाली त्याची आपल्याला माहिती ह्या ठिकाणी होईल. बघा, आता ह्या ठिकाणी राज्य आणि स्थापना दिनांक दिलेला आहे. पहिले आहे आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशची स्थापना 1 नोव्हेंबर 1956 रोजी झालेली आहे. अरुणाचल प्रदेश त्याची स्थापना 20 फेब्रुवारी 1987 रोजी झालेली आहे. आसाम राज्याची स्थापना 26 जानेवारी 1950 रोजी झालेली आहे. बिहार राज्याची स्थापना 22 मार्च 1912 रोजी झालेली आहे. छत्तीसगड राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 2000 साली झालेली आहे. गोवा राज्याची स्थापना 3 मे 1987 रोजी झालेली आहे. त्यानंतर गुजरात राज्याची स्थापना 1 मे 1960 रोजी झालेली आहे. हरियाणा राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1960 रोजी झालेली आहे. आता बघा, गुजरात राज्य आणि महाराष्ट्र ह्या दोघांची स्थापना एकाच वर्षी झालेली आहे, हे पण तुम्ही ह्या ठिकाणी नोंद घेणं गरजेचं आहे. त्यानंतर हिमाचल प्रदेश 25 जानेवारी 1971 रोजी स्थापना झालेली आहे. झारखंड राज्याची स्थापना 15 नोव्हेंबर 2000 साली झालेली आहे. कर्नाटक राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956 रोजी झालेली आहे. केरळ राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956 रोजी झालेली आहे. मध्य प्रदेश राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956 रोजी झालेली आहे. म्हणजे बघा, एकूण जे इथं 3 दिलेले आहेत राज्य, ह्या तिघा राज्यांची स्थापना एकाच वर्षी झालेली आहे. म्हणजे हे जे असे राज्य आहेत हे लक्षात ठेवण्यासाठी सोपे जातात, त्यामुळे एकासोबत मी ह्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर महाराष्ट्र, आता मी सांगितलं गुजरात आणि महाराष्ट्र राज्याची स्थापना 1 मे 1960 रोजीच झालेली आहे. त्यानंतर मणिपूर राज्याची स्थापना 21 जानेवारी 1972 रोजी झालेली आहे. मेघालय राज्याची स्थापना 21 जानेवारी 1972 रोजी. आता बघा, ह्या दोघं राज्याची स्थापनासुद्धा एकाच वर्षी झालेली आहे. त्यानंतर पुढे मिझोराम राज्याची स्थापना 20 फेब्रुवारी 1987 रोजी झालेली आहे.
नागालँड राज्याची स्थापना 1 डिसेंबर 1963 रोजी झालेली आहे. ओडिसा राज्याची स्थापना 1 एप्रिल 1936 रोजी झालेली आहे. पंजाब राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1966 रोजी झालेली आहे. राजस्थान राज्याची स्थापना 30 मार्च 1949 रोजी झालेली आहे. सिक्कीम राज्याची स्थापना 16 मे 1975 रोजी झालेली आहे. तामिळनाडू राज्याची स्थापना 26 जानेवारी 1950 रोजी झालेली आहे. तेलंगणा राज्याची स्थापना 2 जून 2014 या वर्षी झालेली आहे. त्यानंतर त्रिपुरा राज्याची स्थापना 21 जानेवारी 1972 रोजी झालेली आहे. उत्तर प्रदेश राज्याची स्थापना 26 जानेवारी 1950 रोजी झालेली आहे. बघा, हे जे स्थापना आणि राज्य हे सुद्धा तुम्हाला कोणत्याही परीक्षेला प्रश्न हे नेहमी विचारले जातात, त्यामुळे सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक बघणं गरजेचं आहे. पुढे 27 नंबरचं जे आहे उत्तराखंड. उत्तराखंड राज्याची स्थापना 9 नोव्हेंबर 2000 साली झालेली आहे. त्यानंतर पश्चिम बंगाल राज्य स्थापना 26 जानेवारी 1950. म्हणजे हे एकूण 28 राज्य आणि ते 28 राज्याची स्थापना कधी झालेली आहे त्या संदर्भात ह्या ठिकाणी आपण वर्ष आणि राज्य हे दिलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला CTT असेल, TAT असेल, समाज कल्याणची परीक्षा असेल किंवा इतर कंबाईन एक्झाम असेल, त्या परीक्षेसाठी हा प्रश्न विचारला जातो. त्यानंतर नुकताच जो चॅम्पियन ट्रॉफी झालेली आहे त्या चॅम्पियन ट्रॉफी 2025 कोणी घेतलेली आहे, कोणाच्या कर्णधाराच्या अंडर घेतलेले आहे, त्या संदर्भात पण माहिती दिलेली आहे. आता बघा, ट्रॉफीचा बादशहा रोहित शर्माने कर्णधार म्हणून जिंकलेल्या एकूण ज्या ट्रॉफी आहेत त्या ह्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा, IPL तर रोहित शर्मानी IPL Rohit Sharma कर्णधार असताना त्यांनी कोणकोणत्या वर्षी कप घेतलेला आहे, तर IPLमधला 2013 साली, 2015 साली, 17 साली, 2019 साली आणि 2020 साली त्यांनी IPLचा कप हा घेतलेला आहे. त्यानंतर आशिया कप रोहित शर्मा कर्णधार असताना 2018 आणि 2023 साली घेतलेला आहे. त्यानंतर चॅम्पियन लीग T20 हे रोहित शर्मा कर्णधार असताना 2013 साली घेतलेला आहे. T20 world cup 2024 साली रोहित शर्मा कर्णधार असताना ट्रॉफी घेतलेली आहे. आणि जे नुकतीच पार पडलेली शेवटी फायनल न्यूझीलंडसोबत जी झालेली होती ती ट्रॉफीसुद्धा रोहित शर्मा कर्णधार असतानाच घेतलेली आहे. म्हणजे असा प्रश्न विचारला जाईल की कोणाच्या कर्णधाराअंतर्गत किंवा अंडर चॅम्पियन ट्रॉफी घेतलेली आहे, तर तुम्हाला IPL, Asia Cup, Champion League, T20, T20 World Cup आणि चॅम्पियन ट्रॉफी हे तुम्हाला उत्तर देता येईल. तर ह्या ठिकाणी राज्य, त्याची स्थापना आणि चॅम्पियन ट्रॉफी त्या संदर्भात माहिती दिलेली आहे. त्यानंतर असेच व्हिडिओ तुम्हाला जर आवडले तर याला लाईक पण करा, सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जो व्हिडिओ टाकेन तो तुम्हाला तुमच्या यूट्यूब चॅनलमध्ये दिसून जाईल. धन्यवाद.